गणेशोत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त शिवसेनेच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी 9 सप्टेंबर रोजी भव्य भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह, सांगोला या ठिकाणी भजन स्पर्धा होणार आहे. सांगोला शहरातील प्रत्येक सहभागधारक महिला भजनी मंडळास आणि सांगोला विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक सहभागधारक ग्रामीण महिला भजनी मंडळात प्रोत्साहन बक्षीस देण्यात येणार आहे. भजन स्पर्धेसाठी 7 सप्टेंबरपूर्वी नाव नोंदणी करणे आवश्यक आहे, अशी माहिती या स्पर्धेचे संयोजक शिवसेना सांगोला शहर उपप्रमुख तथा माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांनी दिली. शिवसेनेच्या वतीने गणेशोत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी 9 सप्टेंबर रोजी हा भव्य भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत प्रथम बक्षीस 21,000 रुपये, द्वितीय बक्षीस 15,000 रुपये, तृतीय बक्षीस 11,000 रुपये देण्यात येणार आहे. सांगोला शहरातील प्रत्येक सभाधारक महिला भजनी मंडळास 1500 रुपयांचे प्रोत्साहन बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच सांगोला विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक सभाधारक ग्रामीण महिला मंडळास 2500 रुपये देण्यात.